बऱ्याच दिवसापासून रखडलेले ड्रेनेजचे काम आज मार्गी लागले. ऑल इंडिया पँथर सेनेच्या शहराध्यक्षा सीमा भडकवाड यांच्या प्रयत्नाने हे काम मार्गी लागले. यांनी मुंढवा केशवनगरचे सरपंच संदीप लोणकर यांना निवेदन देऊन याबद्दल माहिती दिली होती.
जे पाणी होतं ना, ते प्रत्येकाच्या रिटर्न घरात जात होतं ते.
ती सापडलीच नाही त्यांना लाईन खालची, म्हणून त्यांनी वर दुसरी टाकलेले.
ती नाही घावली त्यांना. या-
नाही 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 मला काय म्हणायचंय, मग ही जर लाईन वर आली आणि ही खाली गेली, बरोबर ना? ही वर खाली झाली. ही जर खाली असती तर हे पाणी डायरेक्ट, कारण नदीच्या पा पात्राचा उताराचा भाग आहे, त्यामुळे इथं ड्रेनेज लाईनची अडचण यायलाच नाही पाहिजे खरं तर.
नाही, पावसाचं जे पाणी येतं ना, ते ड्रेनेजचे.
पहिला चेंबर का का दुसरा? हे ओव्हरफ्लो होतो. हा सगळ्यात इथून सुरुवातच का आणि हाच ओव्हरफ्लो होतो.
काय झालंय का? अगं काय नाही. हा.
अरे, उताराच्या भागातून का बरं हे मला काय कळणार नाही.
चेंबर बघायला आल्यात.
ते लेवलच नाही केला, लेवल नाही
काढायला लावले बाई मग.
का म्हणून नाही केलं मग?
पाईप
म्हणून काढायला लावले.
तुम्हाला सांगू का, एक कसं असतं याचं गणित, जर हा उताराचा भाग असेल ना इकडं, तर त्याला आहे ना फार स्लोप द्यायची गरज नसते. पण हे तरी पण एवढं कसं घाणेरडं काम केलं काय कळणार.
ते रिटर्न येतंय त्यांचं चेंबर.
आज एवढे जणी गेलते का तिकडं?
ठीक आहे, उद्या सकाळी ते साहेब येईल ना, त्यावेळेस त्यांना ते पण दाखवा. हा, करायचं का? चला, तुमचं तिकडं ती ड्रेनेज लाईन तिकडून इकडे येते आणि ही इकडून इकडे जाते. मग ती तुमची पण जर होय तर तुमच्या इथं वर आले ना ती ती पण जर तिकडेच अशी जोडली तर.
आपल्या इथं वर साईड चालतंय ना.
पाणी बघायचं का?